नमस्कार, swadshastra रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण उपवासासाठी खास फ्रूट सॅलड घेऊन आलो आहोत. खूप सुंदर रेसिपी आहे, करून बघा आणि कशी झाली ते मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. त्यासाठी घेतले आपण साहित्य: अर्धा लिटर दूध, कस्टर्ड पावडर, साखर आणि फ्रूट्स. अशा प्रकारे आपण साहित्य घ्यायचे. खूप सुंदर होते. उपवासासाठी ज्यांना खिचडी खाल्ली की त्रास होतो त्यांच्यासाठी खूप सुंदर आहे. प्रथम आपण एका वाटीमध्ये दूध घेतलं आणि कस्टर्ड पावडर छोटे 2 चमचे टाकून घेतलेत आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पूर्ण त्याच्यातल्या ज्या गाठी आहेत, गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण पूर्ण त्याच्या गाठी विरघळून घेतल्यात बघा, म्हणजे त्यामध्ये गुठळे होणार नाहीत. नंतर आपण गॅसवर दूध ठेवले आणि दूध तापलं की त्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर टाकायची आहे. मला गोड आवडतं म्हणून मी जास्त साखर टाकली आहे. आणि साखर विरघळून द्यायची पूर्ण. अशा प्रकारे हलवायचे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि रेसिपी कशी झाली ते सांगायला पण विसरायचं नाही. तुम्ही करून बघा. त्यानंतर आपण जे कस्टर्ड पावडरचं मिश्रण केलं होतं ते दुधामध्ये टाकून हलवून घेणार आहोत. मीडियम गॅस ठेवायचा आहे, म्हणजे मध्यम आचेवर हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण जे कस्टर्ड पावडर आहे ती त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि घट्टसरपणा तयार होईल. हे बघा, एकही गुठळी तयार झाली नाही. तुम्हाला जर फ्रूट नको असतील, काही काहींना फ्रूट्स आणि दूध चालत नाही, त्यांनी ड्राय फ्रूट्सचा वापर केला तरी चालेल, काही हरकत नाही. ड्राय फ्रूट्स पण तुम्ही त्यामध्ये टाकून खाऊ शकता. फ्रूट सॅलड खूप छान लागते आणि उपवासासाठी पोटभरीचा चांगला पदार्थ आहे. आपण अशा प्रकारे पूर्ण घट्टसर होईपर्यंत बघा, अशा प्रकारे घट्ट झालंय. खूप सुंदर लागतं, चव तर एकदम मस्त लागते अगदी. त्यामध्ये आपण वेलची पूड टाकायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर सुंठ टाकली तरी चालेल. माझ्याकडे जे फ्रूट्स अवेलेबल होते ते मी घेतले आहेत. पेरू घेतला आहे, सफरचंद आणि डाळिंबाचे दाणे. मला आवडतात फळं म्हणून मी फळं टाकून करणार आहे. तुम्हाला जर फळांचं नसेल चालत तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण वापरू शकता. त्यामध्ये तुम्ही केळी वापरू शकता, जे तुम्हाला फळं आवडतात ती अशा प्रकारे आपण बघा वाटीमध्ये सर्व केलं आहे. त्यानंतर आपण पेरूच्या फोडी बारीक केल्या होत्या त्यामध्ये टाकतो आहोत. खूप सुंदर लागते. आणि अशा प्रकारे करून कशी झाली रेसिपी ती मला कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. जे अगोदर ज्यांनी सबस्क्राईब केलं ना ते अजिबात लाईक करत नाहीत आणि कमेंट्स तर अजिबात सगळे विसरलेत करायला, त्यामुळे कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. आणि प्रत्येक रेसिपीला लाईक करायचे आणि शेअर करायचे तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असतील तर. बघा किती सुंदर लागते, दिसते की नाही सुंदर, चव तर एकदम भन्नाट लागते. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.